आज मौसम बडा बाई माणस है, बडा बाई माणस है आज मौसम.
ओ बाबा, मौसम काय भारी आज.
मौसम ना?
हा.
<laughs> मस्त आहे की.
एकदम भारी आहे.
तुझे ते काम कर रहा <laughs> मौसम भी पाहतो.
चांगलं सांगू राहिलो. मी काय म्हणतो, भाजीचा वास येतोय का?
वास येऊ राहिला होता.
मस्त बनवतो जेवण.
एकदम खमंग. <laughs> मी शिकावेलच तसं आहे तुले.
मग आपल्याला दोन तीन ठिकाण ऑर्डर आले.
<laughs> काय असं?
स्वयंपाक बोलायला त्यांना मला.
असं आहे का?
पण आपण काय म्हणतो, आपला बाबा आहे जवळचा म्हणून तुमच्याकडे थांबलोय.
हा हा.
नाही तर आपण दुसरीकडे गेले असते, तुमच्या त्याच्यावर थांबेल मी.
हा हा.
मी काय म्हणतो, आपल्या पगाराचं काम करलं असतं.
पगार?
हा.
<laughs> का रे, मी एवढं प्रेम देतो तुले, एवढा जीव लावतो, वरून पगार बी पाहिजे का?
प्रेम दादा, काय फुकट काम करा काय?
फुकट होतोय का बी?
मग?
अरे आता मी तुला शिकाडत नाही का भाज्या गिज्या करणं?
हा, तुम्हाला ते भाजीमध्ये कोणतं तेल वापरता? शेंगदाण्याचा वापरता, खोबऱ्याचा वापरता?
माहिती वाले.
हा, माहिती सांगा ना मग, काय तर कोणतं वापरता सांगा मग.
माहिती रे माहिती ना.
हो, माहिती आहे, सांगा ना मग.
हे वाय, तू आत्ताच लागला ना?
हा, आता लागला.
हा?
अरे 3-4 महिने झाले मला लागून.
3 महिने झाले?
मग.
<laughs> काही समजलंच नाही रे.
पैसे त्यांनाच लगेच समजत नाही ते.
कशा पटापट जातात रे दिवस.
पटापट असे सणाना जातात ते.
<laughs> 3 महिने झाले ना?
हा.
अजून 3 महिने थांब.
म्हणजे मग काय 3 महिने थांबू अजून?
6 महिने तुझ्या ट्रेनिंग पिरियड आहे.
6 महिने ट्रेनिंग पिरियड?
हा.
अरे फेक रे बापा, चाललो घरी.
हा?
काही करत नाही काम, काही गरज नाही.
जातोय रे.
अरे नाही ना.
कुकडे चालला?
म्हणजे नाही, मी चाललो काम सोडून, पगार देता नाही काही नाही.
पगार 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 मोठा आहे का माणूस की मोठी रे?
हा, काही नाही, माणूस की पोलीस केस करू तुमच्यावर.
तू इच्छा हो नाही थांबणार मग आता काय.
हा, पगार देता नाही, थांबणार का म्हणे.
केस गीत तर मला तू काढू टाकतो.
नाही, मला काही सांगू नका तुम्ही.
हा? <laughs> तू इच्छा येत जाय जेवणाला कधी मधी.
पगार द्याला नाही. हा.
<laughs> काय ताना दगड्या मा भोवती हा. त्या काचारी टिकायला तयार नाही हॉटेलमध्ये, एवढं मोठं उघडून ठेवलं. <laughs> कसं काय करा. आंबोल, <laughs> ओ आंबोल.
हा बाबा.
अरे इकडे 2 मिनिटं.
कांदा.
अरे म्हणलं आचारी टिकुडी राहिले आपल्या हॉटेलवर, काय कारण अशी काही समजायला वारगडी.
आचारी कसे काय टिकतील? त्याला पगार देणं पडतो तर लोक टिकतात आपल्याकडे. कसे काय टिकणार? तुम्ही त्याला दोन दोन तीन तीन सहा सहा महिने पगार देता नाही, मग कसे काय टिकतील लोक? पाहून जातील नाही तर काय ते.
पगारामुळे टिकता नाही आहे का ते?
हा, पगार देणं पडतो लोकायले.
<laughs> मी तेच विचार करू राहिलो, म्हणलं कोणी बी आचार्य तो 1 महिना 2 महिना करलं की हॉटेल सोडून चालला जातो.
उलट मग बी इच्छा आहे, मी बी काम सोडून देणार.
अरे बापा असं नको बोल रे.
हा, मग काय करता?
ओमा सोन्या, असं नको बोल.
सोन्या म्हणे पगार देता नाही काही नाही.
शांत व्हाय तू.
ओ बापा रे, काय चालू आहे बाबा? नंतर येऊ का काय? गिराईक मग नाही म्हटलं नंतर येऊ का काय?
गिराईक आहे तू? <laughs> मी ना ऐकलंच नाही. <laughs> नाही रे नाही रे, ये.
काय चालू आहे बुवा?
या या या, बसा.
हा बोल.
हा.
कधी नवत गिराईक आलाय.
हां.
जायला नाही पाहिजे, गेट लाव घे फटक्यात जाय.
हो.
<laughs> या या या
नाही, मी विचार करत होतो का तुमचा.
या या या, आमच्या टेबलावर बसा.
बसा.
<laughs>
बर.
कुलूप लाव कुलूप.
कुलूप मारणं लावलं काय म्हटलं?
नाही ते कुत्रे गित्रे येता म्हणून.
हा, म्हटलं मारणं लावलं कुलूप लावून मला.
<laughs> मी भाजी बनवतो. काय बनवणार आहे?
काय आहे आपल्या ह्याच्यात?
आपल्या ह्याच्यात टमाटा आहे, वांग आहे, भेंडी आहे, गावरा शेंगा आहे.
गावरा शेंगा आहे का? मग लावा ना गावरा शेंगा लावा.
तडका मारू का?
हा, चांगला तडका मारा ना, तडका मारा, फडका मारा मला.
<laughs>
बाबा इकडे या, कुठे चालले?
हा काय म्हणतो?
त्या माणसाला कोण बसवलं?
कम बसावलं गिराईक आहे तू, त्याला का काही असं मजाक करायला बोलावलं काय आधी?
हां. गिरायक आहे.
मग
माझ्या आचार्य गिचारीनी कोण बनवून देईन त्या माणसाला भाजी गिजी?
आचार्य तर काही एवढी हॉटेल बंद ठेवू का काय बी? या बाबा बरं बाबा. <laughs> हा बाबा काय कामाचा याडी.
हो, बाबा बनवीन. काय सांगलं त्या माणसानं भाजी?
गावराच्या शेंगा सांगल्या त्याला.
गौराच्या शेंगा चांगल्या.
हा.
मग तुम्हाला बनवता येते?
अरे येस पट. <laughs>
सांगा बरं मग. गौराच्या शेंगा आणि मसाला किती टाक एका माणसाले, मिरकुट किती टाक सांग एका माणसाच्या भाजीले.
एका माणसाला बिरकुट ना गावरा शेंगायमध्ये
हां.
माहिती रे मले.
तर सांगा तर घरी माहिती आहे, सांगा ना मग.
<laughs> माहिती रे रे, तू काय येड्यात काढतो का माणसाले?
सांगा ना, नाही तर आणसाना आपत काही रिकामी.
<laughs> कचकच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, घेरीला चटका लागला तरी मी कढई तापवली, तुमच्यासाठी स्पेशल किती बाई विश्वासल एवढं तरी सांगाल का नाही? पाहुणा जेवला काय, जेवला काय, जेवला काय? आंबोल. <laughs> अरे एक घेऊन जाय रे भाऊ भाजी.
का रे हो, बनवली बी?
हे घ्या ऑर्डर. मग लगेच
काही शिजू गिजू दिलंय की नाही बापा?
शिजल्या असतील ना आया, डायरेक्ट गायबा झाल्या असतील त्या डायरेक्ट. बाबाचं मटण 2 मिनिटात शेजारचं आता शेंगा आहे.
कोणा केली बाबा ना?
बाबा ना.
बाबानं मला असं वाटलं मालक आहे का काय?
बाबाच मला घे, पण आपला आचारी ना आजारी पडलाय तर बाबा त्याला सुट्टी दिली आहे, म्हणून सगळे कामं बाबा हँडल करता.
हा,
लय भारी माणूस आहे हो, देव माणूस आहे. काहीच गर्व नाही कोणत्या गोष्टीचं, सगळं काम स्वतः हँडल करून घेता डायरेक्ट.
असं आहे का?
बाबाच्या जुबी जमिनीवर पाय. आता काय सांगा तुम्हाला.
अरे बापरे बापरे, अरे काय तिखट आहे रे बापा भाजी.
अरे नातोबा ते गरम गरम आहे ना, <laughs> पहिला घास म्हणून तिखट लागला तुले.
अरे बापरे,
<laughs> आता नाही लागणार काय आता. <laughs>
अरे काय गरम बापा आहे भाजी, लय तिखट आहे.
ओ बापा रे, ओ बापा, काय पोट आटून आलं रे बापा हे. ओ बापा, ओ बापा रे, काय पोट आटून आलं रे बापा.
अरे या आंबोल आंबोल गिराईक पॉईंट चाललं, आंबोल आंबोल गिराईक पॉईंट चाललं.
ओ बापा रे, ओ बापा, ओ बापा रे.
बिल दे, बिल दे पहिले, पहिले बिल दे, बिल दे, बिल दे, तुला माझी शपथ आहे, बिल दे,
अरे बिल नंतर दिन मी, पहिले मला जाऊ द्या. ओ बापा रे, बिल मी नंतर देईन, पहिले मला जाऊ द्या, मग पोटले आटून आलं.
अरे ते भाजी पुरी खाऊन घ्या पहिले भाजी, ते
बिल दे पहिले.
नाही नाही, तुमचे 40 रुपये मी देऊन टाकीन नंतर.
भाजी कोण खाईल?
400 रुपये झाले, बिल दे पहिले, तुला माझी शपथ आहे.
ओ बापा रे, लगेच लगेच एक शून्य कस काय वाढवला तुम्ही ना?
कधी न गिराईक आलाय आमच्या हॉटेलमध्ये.
ओ बापा, बाबा मला जाऊ दे, नाही तर मी चड्डीतच हागून देईन.
कुठे जाणार तुले?
ओ बापा रे, हागू द्या, हागू द्या,
बिल दे, बिल दे, बिल दे,
जेवण करून घ्या पहिले,
हागू द्या.
बिल दे, बिल
ओ बापा, हागू द्या,
अरे जेवण करून घ्या
दे.
हागू द्या. ओ बापा रे, ओ बापा रे, ओ बापा रे, ओ बापा रे, ओ बापा रे,
अरे आंबोल आंबोल, अरे चालला ना रे आंबोल तो. अरे बापरे,
काय झालं?
डेरी ठेसाली.
ओ बापरे, आता काय बाटलीत मुसली पाहू बापा, पडू दे.
बसून घ्या आता.
ओ बापा रे, ओ बापा, याले आणि कुचीदार दिसतो रे बो, रिकाम काम म्हणता ह्या घेतो रे बापा.
दे आपल्याला वाटते.
हो
ओ बापा रे, ओ बापा रे.
काही खरं नाही गड्या, काही चालवलं जरा वाकडून <laughs> भाड्यानं देल परवडी नाही हॉटेल.
नमस्कार.
नमस्कार.
मी जे बाहेर ऐकलं ते खरं आहे का? ते
आतून बाहेरून काय ऐकू आला काय नाही आता. <laughs>
हॉटेल भाड्याने द्यायची म्हणे,
हा हा हा, यस, ऍब्सोल्युटली राईट. <laughs>
चालवायची आहे मला.
तुझ्याकडून चालवलं जाईल रे.
मग विषय आहे का?
<laughs> चालेल, तू पण चालवलं तर काही आहे, तू पण आपल्या घरच्या सारखाच आहे,
हा बर,
पण भाडं लागेल.
बोला ना, भाड्याचं काय ते असलं ते बघून घेऊ आपण.
1 लाख रुपये महिना,
नाही ना बाबा, 1 लाख किती होता ते?
15,000 रुपये देतो.
10,000च्या वर 1 रुपया सुद्धा देणार नाही.
11 बी नाही.
11ही नाही.
<laughs> लय साडून पाहतोय.
नाही, 10 ते 10.
हे बाय, मला 10,000 देतो मले, पण मग कस्टमर व्यवस्थित सांभाळतो.
बर, त्यांना काय घ्या माणसांचा, ती जबाबदारी माझ्याकडे लागली.
हे बाय, जेव्हा चांगलं राहिलं पाहिजे.
तुम्ही काहीच ताण,
आता लोक एका गिरायकाची कंप्लीट येऊ दिली मी ना
कस्टमरांचा ताण घेऊ नका.
आतापर्यंत एका
आजपर्यंत जे प्रेम तुम्ही त्यांच्यावर केलंय ते मी देईल त्यांना. जसं तुम्ही तसं मी.
मीठ मिरची सगळं व्यवस्थित पाहिजे,
तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका, माणसांचा कस्टमरांचा काहीच ताण घेऊ नका.
तेच पाहिजे मग मला.
हा.
का मी ऐकलं ते खरं आहे का?
काय ऐकलं रे बाबा तू बाहेर?
हॉटेल भाड्याने देता म्हणून चालवायला.
नाही नाही, कोणी सांगितलं?
मी बाहेर ऐकलं तसं.
किती इन्व्हेस्टमेंट केलेली आहे मी हॉटेलमध्ये, भाड्याने देण्यासाठी थोडी केलेली आहे. तू जा बरं इथून.
मी नाही ऐकलं तसं म्हणून.
<laughs> का रे भाऊ, झालं जेवण?
नाही बाबा, ते हॉटेल भाड्याने घेणे होती म्हणून आलतो, पण तो मालक नाही म्हणतोय.
मालक?
हा.
कोण आहे हा मालक आहे गाडी?
हा, तो मालक.
अरे आधी मी मालक आहे, तुला घेणार आहे का?
हा, मला घेणे.
काय भाडं देशील?
तुम्ही सांगा ना.
20,000
देईल.
देशील 20?
हा, देईल.
ये इकडे, तो काय नाही वडील. ए पोरग्या.
हा, काय म्हणता बाबा?
ह्या पोरग्या भाड्यानं घेतोय हॉटेल. ते बार बीस तर तू या खाली कर. <laughs>
महिना देतोय ना मी, फुकट थोडे चालवतोय.
महिना देतोय किती? किती महिना देतोय तू?
10,000 रुपये.
तो पोरग्या 20,000 रुपये महिना देतोय.
20,000 रुपये
हा, मग काही डबल ना भाडं देऊ राहिलाय तू. <laughs>
मी 21 देतो. चला
21 देशील तू?
21,000 रुपये देईन मी.
<laughs> 21. हा, जाऊ दे मित्रा, त्याला बी बिचाराला एवढं कष्टाला आता हे सगळं जोरदार केली. हा, त्याच्या बी लय अपेक्षा आहे रे. हा.
बाबा, मग मी 22 दिन ना.
22 देशील तू?
हा.
अ भाऊ, हे कालच्या काल खाली झाला पाहिजे सगळं. <laughs> तो पोरगा 22,000 रुपये द्यायला तयार आहे आधी.
अरे 22 23,000 रुपये देतो.
23 देशील तू?
हा, तुम्ही जा आता बरं इथून, मी 23 देतो. हा, नाही तर काय.
जाऊ दे, करू दे तो बी आपलाशी बिचारा. हा, त्याने बी आता एवढ्या मेहनतनं सगळं लावलं, त्याला मला बी बरोबर नाही वाटत आहे. त्याला आताच बारी सुरू करा स्टार्टअप. <laughs> हा,
बाबा, मग मी 24 दिन ना.
24 देशील तू?
हा.
मित्रा,
आता काय?
दुपार लोक हे सगळं स्वच्छ कर. हो,
अरे बाबा, तुमचा प्रॉब्लेम काय आहे मला सांगा, तुमचा प्रॉब्लेम काय आहे?
प्रॉब्लेम काय नाही, तो पोरग्या 24,000 रुपये महिना द्यायला तयारी.
हा हा
तर तू हे सगळं मोडामाड कर, ते सामान भर 20 तरा गाडीवर ठेव आणि सीधा सट घरी दक.
हा किती म्हणतोय तो भाऊ?
<laughs> 24,000 रुपये देतोय तो.
मी 25,000 रुपये देतो.
25 देशील का तू?
हा.
तू सब देशील का?
नाही बाबा, नाही.
नाही, जाऊ दे, राहू दे.
हा,
तू ना एवढ्या मेहनत न आता मी जोडदार केली आहे, जाऊ दे, मग आपल्याला बी बरोबर नाही वाटत ना.
आणि मग
हा,
माझ्याकडे तेवढे पैसे बी नाही बाबा, जाऊ द्या.
तो बी आपलाशी विचारा, एवढ्या मेहनत न उभं करलं त्यानं बी. राय रे भाऊ, बटा चाल दे तू तुझ्या.
बरं बरं, चालेल चालेल चालेल,
हो, काय अडचण असली कोणी काही गांजलं मला सांगतो. हा, <laughs> चालेल, 25 मध्ये डन आता.
निश्चिंत राहा बाबा, काहीच ताण नाही ना. हा हा हा, 25.
हो, <laughs> जाऊ दे, तुला दुसरी हॉटेल पाहू दिव्य.
चालेल बाबा.
<laughs> हा, काय
बाबा, आपलं काय ठरलं होतं पैशांचं?
मला लक्षात ये. <laughs> तुला काय वाटलं असं नाही रे, काम करल्यावर का काही पैसे द्यायला नाही तुले.
हे काय बाबा, 30 रुपये? आपण 300 ठरवलं होतं.
300 <laughs> कानाचं मशीन विकत घे बापा तू.
हा.
30 रुपये सांगाल ते तुले.
नाही हो बाबा, 300 ठरवलं होतं आपलं.
हा, ते काही नागराचं काम होत तुले.
काय बाबा, बाबा बिला चालू दिसतोय.